नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
बापाने मुलीचा गळा आवळून खून करून गळफास घेतल्याचा बनाव केला होता. या प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या काही तासातच छडा लावून आरोपी बापाला ताब्यात घेतला आहे.
पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे, पोलीस ठाणे बदनापूर हे नाईट गस्त दरम्यान पोलीस स्टेशन बदनापूर हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली होती की दावलवाडी गावामधील हरी बाबूराव जोगदंड यांच्या मुलीने गळफास घेतला आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे पोलीस स्टाफसह घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांना त्या ठिकाणी मुलीने आत्महत्या केली नसून काहीतरी घातपात झाल्याचा संशय आला. यावरून एम टी सुरवसे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बदनापूर यांनी तात्काळ सूत्रे हाती घेऊन तपास केला असता मुलीचे एका मुलासोबत प्रेम असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर बापाने मुलीचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर लगेच आरोपीला ताब्यात घेऊन बदनापूर येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्यात येतोय.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्येचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.
महिला रुग्णावर उपचार करण्यास टाळाटाळ करणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाविरोधात वंचित बहुजन आघाडीने कठोर भूमिका घेतल्यानंतर अखेर त्या महिलेवर उपचार करण्यात आले. महिलेची शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यानंतर आज पुन्हा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या महिला रुग्णाची भेट घेत विचारपूस केली आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या महिला रुग्णाला योग्य उपचार मिळत नसल्याने वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर मात्र आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली असून संबंधित महिला रुग्णावर उपचार करण्यात आले. तसेच महिलेची शस्त्रक्रिया करून या महिलेला अतिदक्षता विभागात स्थलांतरित करण्यात आले. आज पुन्हा वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी कार्यकर्त्यांसह महिला रुग्णाची भेट घेत विचारपूस केली आहे. ज्या महिला रुग्णाला उपचार वेळेत करून दिले अशाच पद्धतीने सर्व रुग्णांना उपचार करून द्यावेत अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली.
जालन्यात गाय कापून व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या अस्लम कुरेशी विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची तीन पथके तैनात करण्यात आली असून यातील एक पथक राज्यात आणि परराज्यात शोध घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
जालन्यात गाय कापून व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या अस्लम कुरेशीसह त्याच्या सहकार्याविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपीला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आम्ही गणपती विसर्जन करणार नाही अशी भूमिका जालन्यात काही हिंदुत्ववादी संघटनांनी घेतली होती. त्यानंतर तात्काळ पोलिसांची तीन पथके या आरोपीला पकडण्यासाठी रवाना करण्यात आली. यापैकी एक पथक आणि राज्यात आरोपीचा शोध घेत असून लवकरच आरोपीला अटक करू अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
गणपती विसर्जनानिमित्त
अ, जालना शहरामध्ये एक अ, गोमातेची हत्या करताना एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्यातील अ, गुन्हा आपण पोलीस स्टेशन सदर बाजार येथे दाखल केलेला आहे आणि आरोपींच्या शोधक जवळपास आपल्या चार टीम आता आजही बाहेर आहेत, एक परराज्यामध्ये आहे आणि आपल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तीन अ, अ, आपल्या टीम आहेत. त्याला एक ब्रेक थ्रू मिळालेला आहे, त्याच्यातला एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे कॉन्टॅक्टमधले किंवा इतर मदत करणारे असे तीन लोकही आपण ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करत आहोत. आणि आज एक दोन दिवसात मला किंवा असं म्हणता येईल की लवकरच आणि दोन आरोपी किंवा इतर जे आरोपी आहेत ते मिळण्याची शक्यता फार वाढलेली आहे. तर या गुन्ह्यांमध्ये आपण तपास जोरात करत आहोत, सर्व टीम आपल्या चालू आहे. तर ह्याच्यामध्ये चांगली प्रोसेस चालू आहे आणि लवकरच सर्व आरोपी आपल्या ताब्यात येतील आणि त्यांना कायदेशीर आपण जे प्रोसेस आहे ती करूया.
काही हिंदुत्ववादी संघटनांनी
एकूण की एकूण किती एकूण किती आरोपी ताब्यात आहे सध्या?
सध्या आपण एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना मदत करणारे काही लोक आपण ताब्यात घेतलेली किंवा त्यांच्याशी संपर्कात असलेले लोक ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी करणं चालू आहे. त्याच्यातून इतरही आरोपी जे निष्पन्न तर झालेलेच आहेत त्यांना आपण ताब्यात घेण्याची प्रक्रिया करूया.
काही हिंदुत्ववादी संघटनांनी काल गणेश विसर्जन न करण्याचा संकल्प केला होता. जोपर्यंत अस्लम कुरेशीला पकडत नाही तोपर्यंत आम्ही विसर्जन करणार नाही. त्यांच्याशी काही भेटीगाठी झाल्यात का? त्यांची समजूत काढली का?
हा, त्यांची समजूत काढत आहोत. हे पहा, हा सण आहे, सर्वांचा सण आहे. एका आरोपीसाठी गणराया आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचा मोठा सण आहे. आमचं आव्हान राहील सर्वांनी शांततेत हा सण आणि धूमधडाक्यात सण साजरा करावा आणि प्रशासन आपलं काम करत आहे आणि नक्कीच गणरायानं आपला चांगलं यश दिलं असं मला नक्की खात्री आहे आणि त्यातून आपण आरोपी नक्कीच पकडू.
सर, अ, गणेश अ, मिरवणूक अ, सुरुवात व्हायला वेळ होऊन गेलेला, अजूनपर्यंत गणपती मिरवणुकीला निघाले नाहीत, काय सांगाल याबद्दल?
नाही, अजून आता दोन वाजलेले आहेत, अजून आपण त्यांच्याशी वाटाघाटी करत आहोत आणि बऱ्याचशे मला वाटतं मंडळ निघतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि बरेचसे निघायचे तयारीत आहेत. त्यांना वेळ
लोकप्रतिनिधींनी देखील अ, स- हिंदू समाज सम- संस्थेचं म्हणणं ऐकण्याची भूमिका घेतलेली आहे.
त्याच्याबद्दल मी भाष्य करणे योग्य राहणार.
आता तोडगा काही निघायची शक्यता?
हा, नक्कीच तोडगा निघेल. आम्ही सर्वांशी चर्चा करत आहोत आणि नक्कीच तोडगा निघेल असं मला पूर्ण आशा आहे.
आतापर्यंत या तपासात काही अ, निष्पन्न झाले का? कुठं आहे, किती टीम तुमच्या कार्यरत आहेत?
हो, मी आपल्या एकूण चार टीम आहेत. एक बाहेर राज्यात आहे, एक तीन आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे. एक आरोपी आपण पकडलेला आहे आणि त्याच्यातून बाकीचा निष्पन्न होत आहे.
त्यांचे काही अ, हिंदुत्ववादी संघटनेचं तुम्ही काही कलम बदलावं अशी पण मागणी होती, त्या संदर्भात काही?
हा, जे आहे हे पा जे काही कायदेशीर कलम आहे त्याचं कायदेशीर पण आपण मार्गदर्शन घेऊया आणि जर का जसं असेल ज्याच्यात कायदेशीर प्रक्रियांमध्ये जो बसत आहे त्यामध्ये नक्की ते करण्यात येईल.
जालना विधानसभा आमदार अर्जुन खोतकर यांनी त्यांच्या घरी स्थापित केलेल्या गणपतीचे आज मोतीबाग परिसरातील विसर्जन कुंडात विसर्जन केले. यावेळी त्यांच्या पत्नी सीमा खोतकर आणि पुत्र अभिमन्यू खोतकर यांची देखील उपस्थिती होती.
जालना विधानसभा आमदार अर्जुन खोतकर यांनी देखील त्यांच्या दर्शना बंगल्यावर गणपतीची प्रतिष्ठापना केली होती. दहा दिवस मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर आज अखेर त्यांनी देखील गणरायाला निरोप दिलाय. जालना शहरातील मोतीबाग परिसरात नव्याने निर्माण करण्यात आलेल्या विसर्जन कुंडात त्यांनी गणपती विसर्जन केले. यावेळी त्यांच्या पत्नी सीमा खोतकर, पुत्र अभिमन्यू खोतकर, शुभम टेकाळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
भाऊ, मला सांगा, आज विसर्जना ठिकाणी आलात आणि आपला घरचा गणपती सुद्धा विसर्जन केला, काय प्रतिक्रिया, लोकांना पण भेटला, काय सांगा?
मी परिवारासह घरातली गणपतीचं विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि बाप्पाला आता आम्ही वाटा लावलेला आहे. दहा दिवस मनोभावे पूजा करून बाप्पाला पुन्हा परतीच्या दिशेने निघालेले आहेत. बाप्पाला आम्ही खरं तर माझ्या भागातल्या जनतेची या सुखाची मनोकामना करतो. त्याच्याकडून बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो. माझ्या जनतेवर कुठल्याही प्रकारचे विघ्न येऊ नये अशा प्रकारची प्रार्थना मी गणपतीकडे केली. शेतकरी, व्यापारी, नोकरदार या सर्वांचं आयुष्य सुंदर जावं अशा प्रकारची भावना व्यक्त केली.
मोती तलावाला जागतिक पातळीचे पर्यटन केंद्र बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन आमदार अर्जुन खोतकर यांनी केलंय. शुक्रवारी मान्यवरांच्या उपस्थितीत विसर्जन कुंडाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
मोती तलाव परिसरात उभारलेले राज्यातील पहिले विसर्जन कुंड हा या भागाच्या विकासाचा पहिला टप्पा असून येणाऱ्या काळात विपश्यना केंद्राचे काम होणार आहे. त्याचबरोबर भुयारी मार्गातून तलाव पाहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असून मोती तलावाला जागतिक पातळीचे पर्यटन केंद्र बनवण्याचा आपला मानस असल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांनी शुक्रवारी सायंकाळी आयोजित मोतीबाग जवळील विसर्जन कुंडाच्या उद्घाटना कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितलंय. सुमारे एकोणावीस कोटी रुपये खर्च करून मोती तलावात साकारण्यात आलेल्या विसर्जन कुंडाचे आमदार खोतकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, युवा सेनेचे राज्य विस्तारक अभिमन्यू खोतकर, गणेश महासंघाचे अध्यक्ष रोहित भुरेवाल, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट महेश धन्नावत, सचिन सचिव मनीष नंद, जालना फेस्टिवलचे अध्यक्ष अशोक आगलावे, डॉक्टर संजय लाखे, भास्कर मगरे, जालना महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, नगर अभियंता सय्यद साऊद यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी आमदार खोतकर यांनी बोलताना म्हणाले की विकास काय असतो हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवण्याचा आपला प्रयत्न राहणार असून आड येणाऱ्याची पर्वा करणार नाही. वॉटर मीटर या सर्वसामान्यांच्या गरजा पूर्ण करायला आपले प्राधान्य राहणार असून दरवर्षी दोन मोठी विकास कामे केली जातील. मोतीबाग परिसरात उभारण्यात आलेल्या विसर्जन कुंड आणि घाणेवाडी जलाशय परिसरात उभारण्यात येत असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्प ही या वर्षातील दोन मोठी विकास कामे आज घडीला अंतिम टप्प्यात आहेत. विकासाचा ध्यास घेऊनच आपले मार्गक्रमण सुरू असून येणाऱ्या काळात व्यापक रूप देण्याचा प्रयत्न राहणार असल्याचं आमदार खोतकर यांनी सांगितलंय.
झालं आणि किती काय काय सुविधा इथे उपलब्ध आहेत?
उद्घाटन नाही, उद्या गणेश विसर्जन आहे. तर गणेश विसर्जनापुरतं तात्पुरतं आपण या ठिकाणी आज गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना हे कुंड तयार केलं, हे दाखवण्यासाठी बोलवलेलं आहे आणि तात्पुरत्या स्वरूपात आपण त्याचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. उद्घाटन त्याचं माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी होणार.
काय काय सुविधा आहेत इथे उपलब्ध सुविधा?
बघा, गणपती विसर्जन, देवीचं विसर्जन आणि छठ पूजेसाठी घाट या सर्व गोष्टी या ठिकाणी बांधलेल्या. तुम्ही बघताय एकोणीस कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. खूप सुंदर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारं, शहराच्या प्रेस्टीजमध्ये भर टाकणारा, देशातला राज्यातला पहिला या ठिकाणी हा प्रकल्प झालेला आहे.
पण काम पूर्णत्वास गेले का काही शिल्लक?
नाही, आज बघा का, काम अजून पूर्ण झालं नाही, फक्त विसर्जनापुरती व्यवस्था झाली. संगीतकारांचे बसले, लाइटिंग बसल्या, रस्ते झाले, बाकी तर चिल्लर चिल्लर काम राहिलं असेल ते पूर्ण होऊन जाईल.
जालना शहरातील सार्वजनिक गणेश मंडळांनी विसर्जित केलेल्या श्री गणपतीच्या मूर्ती विसर्जनाची धामधूम तब्बल एकतीस तास चालली. विशेष म्हणजे या ठिकाणी चंदनझिरा पोलिसांसह मोठा फौजफाटा आणि शहर महानगरपालिकेचे कर्मचारी गणेश विसर्जन कुंडावर तैनात करण्यात आले होते.
जालना शहरातील सार्वजनिक गणेश मंडळाचे गणेश विसर्जन शनिवारी शहरातील मोतीबाग परिसरात तयार करण्यात आलेल्या विसर्जन कुंडात करण्यात आले. मात्र गणेश विसर्जनाची धामधूम तब्बल एकतीस तास सुरू होती. त्यामुळे पोलीस दलातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच जालना शहर महानगरपालिकेचे कर्मचारी तसेच जीवरक्षक दल या ठिकाणी एकतीस तास तळ ठोकून होते.
सर्व घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्ती या ठिकाणी विसर्जित करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. त्यासाठी जालना शहर महानगरपालिका आणि आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नातून हा एकोणावीस कोटींचा गणेश विसर्जन कुंड तयार करण्यात आलाय. यावर्षी कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. मात्र तब्बल एकतीस तास गणेश विसर्जन चालल्याने पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनातील अधिकारी या ठिकाणी अडकून पडले होते.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.